दुष्काळी उपाययोजना संदर्भात निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी विभाग प्रमुखांना तातडीनं माहिती सादर करण्याच्या सूचना केल्या.
सोलापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात दुष्काळ जाहीर झाला आहे. त्यासाठी शासनाकडून विविध प्रकारच्या दुष्काळी उपाययोजनांची अंमलबजावणी करावी यासाठी सोळा फेब्रुवारी रोजी शासन निर्णय जारी करण्यात आला. असं असलं तरी जिल्ह्यातील विविध विभागानं या संदर्भात कोणतीच कार्यवाही केल्या नसल्याचं लक्षात आल्यानंतर निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार या आक्रमक झाल्या. त्यांनी शासनाच्या प्रत्येक विभाग प्रमुखांना लेखी पत्रव्यवहार केला आहे. तसंच दुष्काळी उपाययोजनांसाठी काय काय प्रक्रिया राबवली याची माहिती तातडीनं सादर करा अशा सूचना दिल्या. दरम्यान निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी आक्रमक पवित्रा घेतल्यानं त्या त्या विभागाचे प्रमुख आता खऱ्या अर्थानं दुष्काळ निवारणाच्या कामाला लागणार आहेत एवढं मात्र नक्की आहे.